नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून आपली ट्रॅव्हल सिरीज चालू होत आहे, तर सर्वांनी प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उत्तराखंडच्या चार धामांपैकी आम्ही दोनच धाम करणार आहेत, kedarnath आणि बद्रीनाथ. तसेच साईट सीन करणार आहे आणि पंचकेदारमधला एक केदार म्हणजेच तुंगनाथ हे करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. केदारनाथला येण्यासाठी पैशाची नाही तर बाबांच्या बुलाव्याची जरूरत असते. हा बुलावा आम्हाला या वर्षी आला. तुमचा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
May I have your attention, please?
पोचले इथं हे आणि दोघं तिघ जण मुंबईवरून बसणार आणि एक जण पुण्यातून.
असं कर, असं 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 कर, असं.
आली आता लोकल आली ते. खंडाळ्यामध्ये पोहोचले आता. लोणावळा क्रॉस करून खंडाळ्यात पोहोचले.
वॉटरफॉल.
काहींना प्रश्न पडेल लोकलने का, कारण आम्हाला पिंपरी रेल्वे स्टेशनवरून दादरला जाण्यासाठी लोकल होती. तिथून दादरवरून आम्ही डायरेक्ट बांद्रा टर्मिनसला गेलो. दादरला पोहोचलो आता. आता इथून डायरेक्ट बांद्रा रेल्वे स्टेशनची रेल्वे पकडायची होती. आता रिक्षातून बांद्रा टर्मिनसला चाललेलो आहे. पोहोचलोय आता जिथं कोच आहे तिथं एस वन ला आहे.
इथे एक जण झोपले, वरती एक जण, तिथे एक जण झोपलाय, बाकी जागा आहे. पत्त्याचा गेम चालू आहे, पत्त्याचा मस्त.
Just trust me, you'll be fine. ஐயோ என திகைக்கும் ஐ என வியக்கும் ஐகளுக்கெல்லாம் விடுமுறையை அவள் தந்து விட்டாள்.
जेवण झाले, आता झोपायची तयारी चालू आहे. आज रेल्वे मधला दुसरा दिवस आहे. दिल्लीला पोहोचलो आता. चला खाली. त्याचा नाश्ता चालू झालाय. शंकरपाळ्या, पुऱ्या बिऱ्या आहेत मस्त. आता बसले आणि इथे सगळे आरामशीर. आता युपी मधल्या मुझफ्फरनगर मध्ये पोहोचलोय. टपरी जंक्शन.
अच्छा वाली.
haridwar ला पोहोचलोय आता जस्ट.
पोचलो आता haridwarला. सगळेजण थांबले तिथं, थांबले इथं.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
इथं मस्त इंडियाचा फ्लॅग आहे. आता आम्ही उतरलो याच्यावरती मस्त पाच दहा मिनिटं झाले, आता चाललोय रूमच्या साईडला. इथं चालू आहे नाव बी भरायचं. इथे बसले सगळेजण, आता पोहोचलोय जस्ट.
आधार कार्डचा नंबर सांग.
Six three three one.
ही रूम आहे, इकडे वॉशरूम आणि समोर सगळे हॉटेल आहे. आम्ही haridwar रेल्वे स्टेशन उतरून रूम बुक केली व संध्याकाळी आम्ही गंगा आरतीला गेलो. ही गंगा आरती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. या प्रवासात माझ्यासोबत राहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.